हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते काळ्या चहाची रेसिपी. एकदम परफेक्ट मोजमापासह एकदम टेस्टी चहा बनवू आपण आणि आपल्याला हा चहा हेल्दी राहण्यास किती मदत करतो हेही तुम्हाला मी सांगणार आहे. चला बनवूया एकदम टेस्टी Black tea. मी दोन कप काळा चहा बनवते, त्यासाठी मी दोन कप पाणी घेतलेलं आहे आणि आपण याच्यामध्ये टाकून घेऊया पाऊण चमचे चहा पावडर. हे दोन कप ब्लॅक टीसाठी परफेक्ट प्रमाण आहे. आणि आपण आता टाकून घेऊ याच्यामध्ये दोन चम्मच साखर. दोन चम्मच साखर मी टाकून घेते, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त साखर टाकून घेऊ शकता. आपण रोज सकाळी काळा चहा पिल्याने आपल्या हार्टचे हेल्थ एकदम चांगले राहते, आपले ब्लड प्रेशर नियंत्रित ठेवण्यास मदत करतो काळा चहा आणि कोलेस्ट्रॉल पण नियंत्रित ठेवण्यास मदत करतो. काळा चहा आपण रेग्युलर पिलो तर नक्कीच आपले वजन कंट्रोलमध्ये राहण्यास मदत होते आणि डायबिटीज पण कंट्रोल राहण्यास मदत होते. ज्यांना शुगर वगैरे आहे त्यांनी नक्कीच काळा चहा पिला पाहिजे. आपण यामध्ये टाकून घेऊया अर्धा इंच अद्रकचा तुकडा. याला पण थोडंसं वाटून घेऊ, तुम्ही खिसून पण घेऊ शकता. मी थोडंसं वाटून घेते याला. याला थोडंसं वाटून घेऊन आपण थोडी चहा उकळली गेली की मग आपण त्याच्यामध्ये हा अद्रक टाकून घेऊ. आपण चहामध्ये अद्रक टाकल्यामुळे आपल्या चहाची टेस्ट भरपूर प्रमाणात वाढते आणि अद्रक हे एक अँटीऑक्सिडंट आहे, त्याच्यामुळे आपण सर्दी खोकल्यापासून पण दूर राहतो आणि आपली रोगप्रतिकारशक्ती नक्कीच वाढण्यास मदत होते आणि आपल्या हार्टचं हेल्थ पण छान राहतं, डायजेशनसाठी पण हेल्प होते. त्यामुळे अद्रकचा चहा नक्कीच पिला पाहिजे आपण रोज सकाळी. अद्रकचा चहा पिल्याने आपण स्ट्रेसमुक्त पण राहतो. त्यामुळे तुम्ही नक्की रोज अद्रकवाली चहा, अद्रकवाली Black tea रोज पीत जा. आपण दोन ते तीन मिनिट हा चहा उकळून घ्यायचा आहे अद्रकसोबत, त्यामुळे अद्रक छान मिक्स होते चहामध्ये आणि आपला चहा एकदम टेस्टी बनतो. आपला Black tea छान तयार झालेला आहे. अद्रकमध्ये हा मस्त उकळलेला गेलेला आहे. मी आणि माझी पूर्ण फॅमिली आम्ही सकाळी रोज ब्लॅक टीच पितो. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा असा Black tea आणि स्वतःला हेल्दी ठेवा. खूप छान लागतो आणि नक्कीच फ्रेश वाटतं. तुम्ही बघा हा पिऊन चहा, तुम्ही नक्कीच ट्राय करा असा चहा. आपण हा चहामध्ये थोडंसं लिंबू पण टाकून घेऊ. ॲटलिस्ट आठ ते दहा लिंबाचे थेंब मी टाकून घेते याच्यामध्ये. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकून घ्यायचं याच्यामध्ये लिंबू. लिंबाच्या वासामुळे आणखीन छान वाटतं, फ्रेश वाटतं. तुम्हाला नक्कीच आवडेल हा चहा. आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते सांगा आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.